नमस्कार मैत्रिणींनो, श्री गणेशा ऑल कंटेंट चॅनलमध्ये सर्व मैत्रिणीचे स्वागत आहे. तर आज आपण फोर टक्स ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत छत्तीस साईजच्या. तर हा पेपर घेतलेला आहे, डबल फोल्ड करून घेतला आणि इथं आपण पूर्ण उंची साडेतेरा अधिक एक इंच घेणार आहोत म्हणजे साडेचौदा. आता इथं शोल्डर आपण मागचा गळा साडेनऊ आहे तर इथं साडेपाच इंच शोल्डर घेतलं, मुंड्यासाठी पावणे सहा इंच घेतलेलं आहे. इथून चेक करायचं शोल्डर इतकं साडेपाच इंच आणि छातीची लाईन इथं ड्रॉ केली. छत्तीसचा चौथा भाग नऊ इंच अधिक दोन इंच शिलाई मार्जिन. सव्वा एक इंचावर मी इथं मागच्या मुंड्याच्या गोलाईसाठी दोन इथं मध्ये काढून तिन्ही पॉईंट जोडून घेतलेले आहेत. थोडंसं आतमध्ये घेतलं दोन रेषाचं आणि इथं अर्धा इंचाचं समोरच्या मुंड्यासाठी आकार देऊन घेतलेला आहे. आता इथं कमरेचा चौथा भाग एक इंच टकसाठी आणि दोन इंचाचं शिलाई मार्जिन अशा पद्धतीने आकाराची घडी आपली आलेली आहे. ही फिटिंग लाईन आहे, ही मार्जिन लाईन. आता इथं टकसाठी साडेचार इंच सॉरी अर्धा इंच समोरच्या भागासाठी मी इथं लगेच मागच्या भागाच्या नंतर आपण कट करू वाढून घेतलेला आहे. तर सव्वा दोन इंच गळा रुंदी, खाली आपण नऊ इंचाचा गळा आहे तर साडेनऊ इंच घेतलेला आहे आणि खालची गळा रुंदी ही अडीच इंच घेतली. चौकोन बनवून एक इंचावरून आकार देऊन घेतला गळ्याला गोल. इथं आपण चार इंच घे साडेचार इंच घेतलं आणि वर चार इंच दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच घेऊन एक इंचाचा टक्स जोडून घेतला. आता कट करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने कट करून घेतला आहे. मी दोन्ही भाग एक एकदमच कट करत आहे, त्याच्यासाठी मी समोरचा भाग जास्त ठेवलेला आहे. तर आता हे सेपरेट करून घेऊ, मागच्या भागाचा अर्धा इंच कट करून घेऊ. आता बघू शकता आहे समोरच्या भागा मागच्या भागापेक्षा समोरच्या भागासाठी अर्धा इंच आपण जास्त घेत असतो किंवा पावणे एक इंचसुद्धा घेतलं तरी काहीच हरकत नाही. तर आता इथं सव्वा दोन इंच गळा रुंदी, सहा इंचाचा गळा आहे, अर्धा इंच प्लस करून घ्यायचं. खाली अडीच रुंद अडीच इंचाची गळा रुंदी चौकोन बनवून घेतला आणि गळ्याला आकार देऊन घेतला. इथं समोरच्या मुंड्यासाठी अर्धा इंच कमी करून घ्यायचं आहे.
क्रॉसपट्टीसाठी हुक साईडला साडेतीन इंच आणि इथं तीन इंच. आता ही तीन इंचाची लाईन ओढून वरच्या अर्धा इंचाचा आपल्याला क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं आहे. तर तिथून आपल्याला साडेचार इंच घेऊन वर दोन इंच घ्यायचं आणि याचं निम्म करायचं. तिथे एक पॉईंट देऊन इथून दीड इंचाच्या अंतरावर एक पॉईंट देऊन इथंसुद्धा दीड दीड इंच इंचाचं अंतर द्यायचं आणि वरचं दोन इंचाचं. तर अशा पद्धतीने हे आपले चारी टक्स निघालेले आहेत. तर हा बघू शकता आपले हे चारी इथं अर्धा इंच आणि या साईडला अर्धा इंच अशा पद्धतीने एक इंचाचा हा टक्स आहे. तर इथं दोन दोन इंच लाईनचं आपल्याला मार्जिन द्यायचं आहे दो तिन्ही या पॉईंटला आणि खालच्या पॉईंटला अर्धा अर्धा किंवा पावणे एक पावणे एक इंचाचं देऊ शकता. तर इथं दी खाली दीड इंच आणि वर अर्धा इंच अशा पद्धतीने वाढून घेतलेलं आहे. तर आता हे कट करून घेऊ. तर बघू शकता इथं आपली दोन्ही भागाची कटिंग झालेली आहे. इथं गळा कट करून घेत आहे. आता आपण बाहीचं कटिंग करणार आहोत. बाहीसाठी हा पेपर घेतलेला आहे, डबल फोल्ड करून घ्यायचा आणि इथं छातीचा चौथा भाग रुंदीसाठी आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करून साडेनऊ इंच घेतलेला आहे मी. आणि लांबी आहे पाच इंच, त्याच्यामध्ये एक इंच प्लस करून सहा इंच घेतलेलं आहे. इथं कॅप हाईट अडीच इंच, वर दीड इंच, इथून अशा पद्धतीने दीड इंचापर्यंत आकार देत न्यायचं आहे. अर्धा इंच आतमध्ये घेतलं आणि दंडघेर प्लस शिलाई मार्जिन ही झाली आपली बाही. अर्धा इंच कट केलेला आहे समोरचं.